शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजच्या या छोट्याशा व्हिडिओचा विषय आहे मक्यामधील झिंकचं महत्त्व. महाराष्ट्रामध्ये दरवर्षीपेक्षा खरीप हंगामामध्ये जो मका लागतो, जेवढं मक्याचं क्षेत्र आहे त्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्के क्षेत्र यावर्षी मक्याचं वाढलंय. आणि हे क्षेत्र वाढण्यामागचं मुख्य कारण रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्याला मिळालेलं चांगलं उत्पन्न आणि त्याला मिळालेला चांगला बाजारभाव. परंतु जेवढं क्षेत्र वाढेल तेवढे अडचणी वाढतील, तेवढे प्रॉब्लेम्स वाढतील. आत्ताच मक्यामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव किंवा फॉल आर्मी वॉर्मचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसतोय. त्याचबरोबर मक्यामध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव सुद्धा मोठ्या प्रमाणावर दिसतोय. मी तुम्हाला घाबरवत नाहीये, पण अशा काही छोट्या उपाययोजना आहेत त्या जर आपण वेळीच केल्या तर आपल्याला मक्का पिकामध्ये एकरी खरीप हंगामात तीस ते चाळीस क्विंटल सरासरी उत्पन्न गाठता येईल. आणि यासाठी झिंक या अन्न घटकाचं मक्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्हाला बाजारामध्ये झिंक सल्फेट जर उपलब्ध असेल तर युरियासोबत दहा किलो झिंक सल्फेट, एक बॅग युरिया आणि अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड याचं जर मिक्सचर तुम्ही केलं आणि पेरणी करून जरी तुम्ही हे दिलं तर नत्र आणि झिंक याची अतिशय उत्तम मात्रा लागू पडेल. कमी खर्चामध्ये ज्यांचं क्षेत्र दहा एकर वीस एकर आहे ते ही उपाययोजना करू शकतात. ज्या शेतकरी बांधवांना खत टाकणं, खत पेरणं हे शक्य नाहीये आणि त्यांच्याकडे जर ड्रिपची व्यवस्था असेल तर त्यांनी एकरी अडीचशे ग्राम E D T A zinc, Microdil zinc ज्याच्यामध्ये बारा टक्के झिंक आहे याचा वापर ते करू शकतात. आणि तेही ज्यांना शक्य नाहीये अशा शेतकरी बांधवांनी जेव्हाही पहिल्या तीस दिवसात किंवा पहिल्या चाळीस दिवसात फॉल आर्मी वॉर्म किंवा मक्यामधल्या अळीचं नियंत्रण करण्यासाठी तुम्ही ज्याही कीटकनाशकाची फवारणी घ्याल त्यामध्ये जगातला झिंकचा सगळ्यात चांगला सोर्स किंवा याच्यापेक्षा चांगल्या स्वरूपातलं झिंक सध्या बाजारामध्ये उपलब्ध नाही आणि तो मॉलिक्यूल आहे झिंक ऑक्साईड, झिंकोडिल. Patil Biotechचं झिंकोडिल जर तुम्हाला मिळालं तर पंचवीस मिली झिंकोडिल कुठल्याही कीटकनाशकासोबत तुम्ही घेऊ शकतात, ज्यामध्ये झिंकचा सगळ्यात उत्तम स्रोत आहे आणि झिंकची सर्व प्रकारची कमतरता मका पिकातली आपण दूर करू शकतो. जर Patil Biotechचं झिंकोडिल नाही मिळालं तर कुठल्याही कंपनीचं झिंक ऑक्साईड घ्या पंचवीस मिली प्रतिपंप कीटकनाशकासोबत. यामध्ये दुग्ध शर्करा योग जर तुम्हाला करायचा असेल तर एक आवर्जून सल्ला अजून देतो, तुम्ही कीटकनाशक कुठल्याही कंपनीचं घ्या पण त्यामध्ये जर Patil Biotechचं कडू राजा फक्त पंधरा मिली याच फवारणीमध्ये तुम्ही मिक्स केलं तर पुढच्या चाळीस दिवसापर्यंत आपण संपूर्ण मका पिकाला कडू करू शकतो, ज्यामुळे कुठलीही रस शोषणारी किडी आणि अळी आपल्या मक्याला त्रास देणार नाही किंवा आपल्या मक्याचं नुकसान करणार नाही. तर फवारणीमध्ये झिंकोडिल पंचवीस मिली, कडू राजा पंधरा मिली प्लस कुठलंही चांगलं कीटकनाशक किंवा अळीनाशक याचा वापर नक्की करा. शेतातली कुठलीही अडचण असेल खाली दिलेल्या नंबरवर मला फोटो पाठवा, मी पर्सनली तुमच्या समस्येचं निराकरण करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.